भारतीय क्रिकेट संघातील खेळाडू विराट कोहलीनं बुधवारी पुण्यातील माणिकबाग इथल्या आभाळमाया वृद्धाश्रमाला भेट दिली. यावेळी तिथल्या वृद्ध महिला पुरुषांशी त्याने संवाद साधला. भारतीय क्रिकेट संघातील खेळाडू विराट कोहलीने बुधवारी पुण्यातील माणिकबाग इथल्या आभाळमाया वृद्धाश्रमाला भेट दिली. तिथल्या वृद्ध महिला पुरुषांशी यावेळी त्याने संवाद साधला. डॉक्टर अपर्णा देशमुख यांनी स्वतः सर्जन आहेत. भाड्याच्या इमारतीमध्ये गेल्या पाच वर्षापासून त्या स्वखर्चातून हा वृद्धाश्रम चालवत आहेत. वृद्धाश्रमाबद्दल अपर्णा देशमुख यांनी माहिती दिली. त्यानंतर त्याने वृद्धांशी संवाद साधताना विराट कोहलीने फाउंडेशनतर्फे कायमस्वरूपी मदत करणार असल्याचे सांगितले. शिवाय अमित भोसले यांनी वृद्धाश्रमासाठी नवीन इमारत बांधून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी क्रिकेट समीक्षक सुनंदन लेले, सुरेंद्र मोहिते उपस्थित होते. पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.